मॅडम जॉब काय करतात?
मी अ, मिरेश्वर पोलीस स्टेशनला ई एस I म्हणून काम करते.
ओके.
आता गेले म्हणजे दोन महिने झाले मी तिथं जॉईन होऊन.
अच्छा.
मग माझ्या गेले दहा वर्ष झालं मला म्हणजे अ, शुगर आहे.
शुगर आहेच.
दोन हजार दहापासून शुगर आहे.
ओके.
मी आता डॉक्टर वगैरे सगळे केले, सगळे पेय सगळे पिले.
केले.
मग परत आयुर्वेदिक काढे वगैरे
म्हणजे आयुर्वेदिक काढे पण बरेच झाले.
खूप मनानं काय काय बरेचसे केले.
सगळे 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 स्वतः स्वतः कोण काय झाडपाला सांगायचं, कोण काय सांगायचं, सगळं कोण काय सांगेल ते घ्यायचंच, असं करायचे मी.
ते घ्यायचंच. बरोबर. हां.
पण उपाशी पोटी घ्यायचं, कोण कधी म्हणजे जेवणानंतर घ्या म्हणून सांगायचे, असे सगळे पेय मी घेतलेले, तरीसुद्धा माझं काही कमी झालेलं नाही आहे.
झालं नाही.
आणि जेव्हा मला इन्सुलन्स आत्ता चालू झाले होते, म्हणजे एकदा मी शुगर वाढली म्हणून फिरायला गेले होते आणि फिरता फिरता चक्कर येऊन पडले.
हां. पडलं.
कशी पडले हे मला काही समजलंच नाही.
कळलंच नाही. अनकॉन्शियस झाला तुम्ही. हं.
हो. आणि त्याच्यामध्ये मग माझ्या शेजारी जे सोबत होते त्यांनी मला कसं तर बसवलं, हे केलं आणि तिथंपर्यंत घरी आणून पोचवलं.
ते बरं.
आणि त्यानंतर माझं गुडघा गुडघ्याला जखम मोठी झालेली, गुडघा सुजायला लागला काही दिवसांना, म्हणजे शुगर असल्यामुळं ते काही बरे होईना माझं, मग त्यामुळं त्याचा त्रास व्हायला लागला.
झाला. बरोबर. बरोबर.
मग त्या टेन्शनमध्ये आणखीन मी माझी जास्त शुगर वाढली आणि दवाखान्यात दाखवल्यानंतर मग मला डॉक्टरांनी इन्सुलिन सुरू केलं.
वाढली. इन्शुलिनच चालू केलं.
सकाळी बारा युनिट आणि संध्याकाळी बारा युनिट विथ त्यांच्या काय असेल ते गोळ्या, जेवणा अगोदरच्या, जेवणानंतरच्या, दोन्ही चालू जेवणा अगोदरच्या, जेवणानंतरच्या, उपाशी पोटीच्या अशा गोळ्या सुरू झाल्या.
बारा युनिट. गोळ्यासुद्धा. बरोबर. म्हणजे गोळ्या प्लस इन्शुलिन दोन्ही चालू होतं तुम्हाला. व्हेरी गुड.
आता सध्या मी म्हणजे माझे इन्सुलिन कमी झाले, गोळ्या आहेत त्या आहेतच.
गोळ्या चालूच ठेवाव्या लागतील तुम्हाला.
हो हो,
इन्शुलिन जे तुमचं बारा बारा होतं ते फक्त एकदाच आता सहावर आलेलं आहे.
सहावर आलेलं आहे.
आणि आता पडून कसा फरक आहे?
व्हेरी गुड.
हां,
आणि तब्येतीमध्ये पण तुम्हाला फिलिंगमध्ये फरक आहे का?
थोडंसं आता म्हणजे वाटतं तब्येतीमध्ये फरक.
हां.
माझं वन वजन जवळजवळ साठ किलो होतं, आता पन्नास किलोवर आले शुगर वाढल्यामुळं.
बरं. आलं. बरोबर.
आता हे एक दोन किलो वाढलेले आहेत.
व्हेरी गुड. आपल्या प्रोडक्टमुळे एक दोन किलो फरक पण जाणवला आहे तुम्हाला.
नॅचरल हां हां अँट्रेक्स डीचं आणि टीचं दोन्ही मी सुरू केलेलं आहे.
डी आणि टी. बरोबर. गुड.
घेऊन आता दोन महिने झाले, त्याच्यामुळं थोडंसं मला फरक वाटतो आहे.
तुम्ही आमच्या संस्थेविषयी आणि प्रोडक्टविषयी समाधानी आहात एकंदरीत?
हो हो, समाधानी आहे. ते पण माझे.
Thank you.